नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया बटाट्याची रेसिपी कशी करतात. ही खूप झ झटपट रेसिपी आहे. तुम्ही फक्त दहा मिनिटामध्ये ही बटाट्याची रेसिपी करू शकता. तुम्हाला जर घाई गडबड असेल तर ही रेसिपी कधी पण तुम्ही दहा मिनिटाच्या आतमध्ये करू शकता. तर यासाठी तुम्हाला चार छोटे बटाटे घ्यायचे आहेत. ते मी असे उभ्या फोडीमध्ये चिरून घेतलेले आहेत. आता मी दोन पळी तेल ओतत आहे. आपण हे बटाटे फक्त दहा सेकंद परतून घेणार आहोत. हे तेलामध्ये दहा ते पंधरा सेकंद असे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, खूप किंचितशी हळद टाका. त्यानंतर दोन टीस्पून कांदा लसूण मसाला टाका. नंतर अर्धा चमचा मीठ टाका आणि त्याला व्यवस्थित हलवून घ्या. याला पंधरा सेकंद व्यवस्थित हलवून घ्या, म्हणजे खालून बटाटा करपणार नाही. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्या आणि याला व्यवस्थित हलवा. त्यानंतर याच्यावर सात मिनटं झाकण ठेवा आणि गॅस फुल करा. त्यानंतर अधूनमधून थोडं चेक करत राहा, कारण पाणी किती आटलंय हे समजतं आणि थोडंसं त्यानंतर थोडं हलवत राहा. पुन्हा आपण झाकण ठेवून देऊ. आता आपण झाकण खोलून पाहूयात. हे बघा, बटाटा शिजत आलेला आहे. आपण चेक करू बटाटा शिजला आहे का नाही. बटाटा शिजलेला आहे, बटाटा तुटत आहे म्हणजे बटाटा शिजलेला आहे. पहा, अशा प्रकारे सुक्या बटाटा आपला तयार झालेला आहे.